नमस्कार मित्रांनो, आज मी सांगणार आहे माझा एक सबस्क्रायबर ते 1Kपर्यंत कसा प्रवास होता, किती दिवसात, 15 दिवसात खरंच शक्य आहे का, का यूट्यूबरचे व्हिडिओ खोटे आहेत? तर तुम्हाला मी सांगतो, मी आता स्वतः ओरिजिनल व्हिडिओ बनवत आहे, कोणाचाही कॉपी पेस्ट करून सांगत नाही, माझा अनुभव सांगतो मित्रांनो. तर मी जवळजवळ आता 3 महिने झालं, 2 ते 2.5 महिने झालं म्हणायचं, एक सप्टेंबर महिन्यामध्ये मी चॅनल खोलला आहे. माझा स्वतः कृषी केंद्राचा व्यवसाय आहे. जवळजवळ मी 2014पासून या क्षेत्रात आहे, पण मी याच्या आधी कधी चॅनलवर गेलो नव्हतो, म्हणजे काढलाच नव्हता चॅनल. तर मी असंच वाटलं की मला आपले जे ज्ञान आहे ते द्यावा, त्यासाठी मी हा चॅनल खोलला आहे. तर सुरुवातीला मी म्हणजे चॅनल टाकले टाकले म्हणजे रोज व्हिडिओ टाकत नव्हतो सुरुवातीला एवढं फास्टमध्ये, पण त्याला व्हिडिओ टाकण्यामध्ये सातत्य असलं पाहिजे मित्रांनो. म्हणजे कसं आहे, सातत्य जर नसेल तर व्हायरल व्हिडिओ होत नाहीत. म्हणजे सरासरी जसं रोज 2-3 तर व्हिडिओ टाकत राहायचं. मी सध्या 3-4 व्हिडिओ टाकतो रेग्युलरमध्ये. तर त्यासाठी मी कसे व्हिडिओ बनवायचे, कसे व्हिडिओ जे आपल्याला हे कोणाचं बघून पेस्ट करून किंवा असं वाचून हे तर शक्यच होत नाही. मी स्वतः सुरुवातीला तसं प्रयत्न केला, पण वाचून तर काही म्हणजे त्याला म्हणजे रिप्लाय पण येत नाही आणि व्हायरल पण होत नाहीत. व तेव्हा जो दम असतो व्हिडिओ, तो दम राहत नाही मित्रांनो. तर आपलं स्वतःचं कंटेंट बनवा, स्वतःचं म्हणजे काय असेल ते बनवा. म्हणजे लोकांचं बनवून किती दिवस बघणार आहेत लोक, 10 दिवस 15 दिवस, पण त्यात जे दम पाहिजे व्हिडिओमध्ये तर आणि तरच मित्रांनो सबस्क्रायबर मिळतात. असे म्हणजे कोणीही कुठल्याही व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, किती जरी आपण लिहिलं तरी. तर मित्रांनो हा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो टायमिंग, कुठल्या टायमिंगला टाकायचा व्हिडिओ. आता मी काय करतोय मित्रांनो, मी सुरुवातीला म्हणजे असं काय टायमिंग नव्हतो. आता मला दिवसभर काम असल्यामुळे सकाळी मला दुकानात जावं लागतं 8 ते 12 वाजेपर्यंत. त्यानंतर जेवण केल्यानंतर शेतात काम असते, शेतात जावं लागतं, ऊसाला पाणी सोडायचं, ऊस आहे 6 एकर आपला, त्यानंतर कांदा आहे अर्धा एकर आणि गहू 1 एकर. त्याच्यामुळे मला दिवसभर व्हिडिओ टाकायला बनत नाही. त्यामुळे मी काय करतो, संध्याकाळी परत आल्यावर शेतातून की 6 ते 7, 6:30, 6 वाजता, त्यानंतर 7ला दुकानात जावं लागतं, 6:30ला, त्यानंतर 8, 8:30ला येतो. मी काय करतो मित्रांनो, 8:30 म्हणजे 8, 8:15ला आले की व्हिडिओ जेवण करतो आणि जेवण करून व्हिडिओ बनवतो उद्याचं, सगळं शेड्यूलमध्ये टाकतो, म्हणजे डायरेक्ट पब्लिक करीतच नाही. रात्री 10-11 वाजेपर्यंत आपले टायमिंगला म्हणजे सकाळी 7ला एक टाकतो, एक देवाचा कुठला म्हणजे आपला कुलदेवताचा कुठलाही म्हणजे एक, त्यानंतर माझे मग कंटेंट चालू होतात. 11ला एक टाकतो माझा, त्यानंतर 4 वाजता एक टाकतो, संध्याकाळी एक टाकतो माझ्या कंटेंटचा, म्हणजे PM किसान असू द्या, लाडके बहीण असू द्या, कृषी केंद्राचे म्हणजे खताचं, बियाण्यांचं, फवारणींचं, म्हणजे असे व्हिडिओ. परत त्यानंतर सोलर पंप योजना, याचं माझ्या कंटेंट व्हिडिओ टाकतो. एक देवाचं टाकतो सकाळ सकाळ, म्हणजे दर्शन घेऊन आपल्याला बी फ्रेश वाटतो, आपल्या म्हणजे जे बघतायत त्यांच्यासाठी बी बरं वाटतं, त्यामुळे ते देवाचं एक टाकतो व्हिडिओ.
तर मित्रांनो, ह्या टायमिंगमध्ये कोणी कधीही टाका तुम्ही. सकाळी सकाळ सकाळी एक टाकायचा, त्यानंतर 11 वाजता एक, 4ला एक आणि संध्याकाळी एक. या चारपैकी दोन किंवा तीन तरी व्हिडिओ टाकत चला तर आणि तर सबस्क्राईब मिळणार आहेत. कोणाचे कॉपी पेस्ट करू नका. आपल्याला जे वाटतंय तेच योग्य आहे, तेच व्हिडिओ बनवा. पण लाँग टर्मचा विचार करा तुम्ही, 2 महिन्यासाठी, 3 महिन्यासाठी. माझ्या चॅनलवर जाऊन बघा तुम्ही, कोणाचाही जवळजवळ माझा आता 500 व्हिडिओ झाले असतील, एकही कुठलाही मी उचलला आणि कॉपी केला आणि आवाज बदलला आणि गाणं बदलला असा व्हिडिओ टाकलेला नाही. आता माझे लांब झाले सबस्क्रायबर, पण मला टाईम नव्हता, त्यामुळे हे मी तुम्हाला हे सांगितलं प्रवास माझा. त्यामुळे मित्रांनो, असेच म्हणजे व्हिडिओ हे तीन महत्त्वाचे बाबी ठेवा: कंटेंट, टायमिंग व कोणाचं कॉपी पेस्ट करायचं नाही. तर आणि तरच मित्रांनो आपल्याला सबस्क्रायबर मिळणार आहेत. यूट्यूबवर बघून तर काहीच करू नका. मी जसं पहिल्यांदा यूट्यूबवर बघून केलं, कुठलंच खरं झालं नाही. फक्त आणि फक्त आपलं कंटेंट घेत चला. चॅनलला आपल्या म्हणजे आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. वॉच टाईम थोडा कमी आहे, म्हणजे माझा पण मॉनिटाईज होऊन जाईल चॅनल. मॉनिटाईजसाठी काही नाही मित्रांनो, पैसे मिळतील म्हणून व्हिडिओ बनवूच नका तुम्ही. एक 3 महिने, 6 महिने, वर्ष असं करा की त्यात चांगलं आपल्या जे योग्य वाटते, जो कंटिन्यू लाईफ टाईम चलन, जे आपण करू शकतो कंटिन्यू चांगलं, म्हणजे कंटिन्यू बदलून बदलून म्हणजे एकाच ह्यातले बनवून करू शकतो, तोच कंटेंट निवडा. आपण ज्या क्षेत्रात निगडते त्यातला निवडला तर अतिउत्तम. म्हणजे जास्त आता मी माझ्या क्षेत्रातलाच म्हणून त्यामुळे चॅनल बनवला मी. माझ्या चॅनलचे नाव, मी माझ्या दुकानाचे नाव ज्योतिर्लिंग कृषी केंद्र आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. म्हणजे भविष्यात जर आपण जास्त सबस्क्राईब झाले तरी आपले डुप्लिकेट होऊ नये, त्यासाठी मी चॅनल सांगितलं आहे, म्हणजे असं म्हणजे नाव पण टाकलेलं आहे. आणि पैसे मिळतील म्हणून व्हिडिओ बनवू नका. एक वर्षभर कमीत कमी तुम्ही म्हणजे पैसे मिळायचे आशाच करू नका. पण त्यानंतर तुम्हाला एक वर्षानंतर जर 20,000 सबस्क्राईब झाले, 25,000 झाले, तर म्हणजे तुम्हाला काय असतील ते म्हणजे यूट्यूबच्या मार्फत जसे तुमचे व्ह्यू वाढतील, वॉच टाईम वाढेल. त्याला वॉच टाईम बी महत्त्वाचा आहे. समजा तुमचे 4000 जर व्ह्यू झाले किंवा 40,000 व्ह्यू झाले 40Kपर्यंत, पण तुमचे 3 सेकंदाच्यापर्यंत किती जणांनी बघितलं, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. नाहीतर काय करतात, असं खाली वर हे करण्यात त्याला आपल्याला व्ह्यू, त्या व्ह्यू ग्राह्य धरत नाही यूट्यूब. त्यामुळे तुला ती एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळं बघितलंच पाहिजे. असा कंटेंट म्हणजे व्हिडिओ पण बनवा. त्यामुळं असं म्हणजे दोन तीन गोष्टी आहेत मित्रांनो. कॉपी पेस्ट तर करू नका मित्रांनो. असंच म्हणजे माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.